Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक 9284146554.
Raigad 32 लोकसभा इंडिया आघाडीचे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार अनंत गीते यांनी पोलादपूर तालुक्यातील नरवीर तानाजी मालुसरे यांच्या पावनभूमीतील साखर या गावात जनसंवाद यात्रेची सभा घेऊन जनसंवाद दौरा सुरू केला आहे.
यामध्ये इंडिया आघाडी आणि सर्व घटक पक्ष संघटना यांचे कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी अनंत गीते यांनी भाषणात प्रतिस्पर्धी उमेदवार सुनील तटकरे यांच्यावर टीकास्त्र सोडत ज्यांनी निष्ठेला कलंक लावला त्यांना धडा शिकवण्यासाठी Raigad लोकसभा निवडणूक लागली आहे असे सांगितले आहे. तसेच येणारी निवडणूक ही गद्दारांना धडा शिकवणारी असल्याचे सांगितले आहे.
प्रभाकरजी मोरे साहेबांच्या माध्यमातून असेल किंवा स्वर्गीय आबासाहेबांच्या माध्यमातून असेल, आपण वेळोवेळी या ठिकाणी विकास कामे करण्याचा प्रयत्न केला आहे, आपण केलेली आहेत. पण साहेब, ज्या पद्धतीने आपण कामं केलेली आहेत तर त्याच्यावरती निश्चितपणाने 15 वर्षामध्ये कुठेही आपल्याला या माध्यमातून कामं होताना दिसलेली नाही आहेत. म्हणून हा भाग अतिशय मागे राहिलेला आहे आणि हे आपल्या सगळ्यांनाच मला असं वाटतं पटत असणार आहे. मग आत्ताचे असणारे विद्यमान असतील, खासदार असतील किंवा आमदार असतील, कोणाच्याही माध्यमातून पाहिजे तसा विकास या गावामध्ये, या तालुक्यामध्ये कधीही आपल्याला दिसला नाही. अनेक प्रश्न या तालुक्याचे आहेत. रोजगार जी निर्मिती या ठिकाणी ज्या पद्धतीने झाली पाहिजे, तरुणांना ज्या ठिकाणी रोजगार झाला पाहिजे त्या पद्धतीचा रोजगार आपल्याला कुठेही या ठिकाणी बघायला मिळत नाही. प्रत्येक तरुणाला आपल्या गावी राहता येईल यासाठी रोजगाराची संधी साहेब आपल्या माध्यमातून भविष्य काळामध्ये आपल्या सगळ्यांना या ठिकाणी करून देण्यासाठी आपण प्रयत्नशील राहिलं पाहिजे आणि आपण प्रयत्नशील राहाल हा निश्चितपणानं आमच्या सगळ्यांचा विश्वास आहे. खरं तर 90च्या दशकामध्ये मुंबईकर महाबळेश्वरला जे जात असत ते मला असं वाटतं पोलादपूरच्या माध्यमात, पोलादपूरवरून त्यावेळेला जात होते. पण जर का आपण पाहिलं तर रस्त्याची दुरवस्था असेल किंवा अशा पद्धतीने ह्याचा जो रूट आहे तो बदलून आपण पुण्यावरून हा मार्ग या ठिकाणी केला आणि कुठेतरी आपण म्हटलं की जसं निसर्गाने जरी समृद्ध असला तरी सुद्धा ज्या पद्धतीचं या ठिकाणी आपण रोजगार निर्मिती व्हायला पाहिजे होती त्या माध्यमातून होताना दिसली नाही. कारण जर का आपण महाबळेश्वरला जाताना या भागातनं गेलो असतो तर निश्चितपणाने रोजगार सुद्धा या ठिकाणी उपलब्ध झाला असता. कुठेतरी ह्यावरही आपण सगळ्यांनी लक्ष घालणं खूप गरजेचं आहे.
ची लढाई निष्ठेच्या विरोधात नाही, निष्ठेसाठी आमची लढाई आहे आणि पोलादपूर हे निष्ठेचं एक प्रतीक आहे. या MAHARASHTRA ला लाभलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या वीर पराक्रमातील जे निष्ठेचे अनेक मावळे होऊन गेले, त्या मावळ्यांपैकी जो शिरोमणी म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं ते नरवीर तानाजी मालुसरे यांची ही पावनभूमी, उमरठ हे त्यांचं जन्मगाव आणि म्हणून पोलादपूर ही निष्ठेची पावनभूमी आहे, पवित्र भूमी आहे. या निष्ठेच्या पवित्र भूमीतूनच या निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ करण्याचा मी निर्णय घेतला, निर्धार केला आणि त्या निमित्तानं इंडिया आघाडीचा हा जनसंवाद दौरा साखर गावातून पोलादपूर तालुक्यातला हा आज या ठिकाणी सुरू झालेला आहे. ही लढाई निष्ठा जपण्यासाठी आहे, निष्ठा राखण्यासाठी आहे. ज्यांनी ज्यांनी म्हणून गद्दारी केलेली आहे त्या सर्व गद्दारांना धडा शिकवण्याकरता ही लढाई आता सुरू झालेली आहे. आणि म्हणून ज्या नरवीर तानाजी मालुसरे यांचं एक उदाहरण आपण निष्ठेचं प्रतीक म्हणून पाहतो, त्या नरवीर तानाजी मालुसरे यांच्या पवित्र स्मृतीला आणि त्यांच्या भूमीला प्रणाम करून या लढाईची सुरुवात आज साखर गावातून आम्ही केलेली आहे.
प्रतिनिधी देवेंद्र दरेकर, NTV news Marathi, Poladpur, Raigad.